सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे स्कॉपसाठी शाळांनी आता स्वयंमूल्यांकन करायचं आहे. त्यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारी ही तारीख आपल्याला दिलेली आहे. तर नक्की शाळांनी स्वयंमूल्यांकन कशा प्रकारे करायचं आहे याविषयीची आपण माहिती यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकशे अठ्ठावीस मानके कोणते आहेत आणि प्रत्येक मानकासाठी चार स्तर निश्चित केलेले आहे. तर ते चार स्तर कोणते आहेत, त्या चार स्तरांचा अर्थ काय असणार आहे, तसेच एकशे अठ्ठावीस मानके सर्व शाळांना लागू आहेत का नाहीत याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. तिथे M A A dot A C dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर आपण आपल्या शाळा लॉग इन करायची आहे स्कॉपसाठी. शाळा कशाप्रकारे लॉग इन करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर आपण या ठिकाणी लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण जो स्कॉपसाठी आपल्या शाळेचा ईमेल I D आणि पासवर्ड दिलेला आहे तो या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. ईमेल I D आणि पासवर्ड प्रविष्ट केल्यानंतर आपण लॉग इन या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर शाळेची माहिती येणार आहे. ती माहिती आपण वाचन करायची आहे. त्यानंतर खाली जर पाहिलं तर आपल्याला मानके दिले आहेत एक ते एकशे अठ्ठावीस असे एकूण आपल्याला एकशे अठ्ठावीस मानके दिलेले आहेत. आणि आपण जर पहिल्या मानकावर क्लिक केल्यानंतर आपल्याला समजतं की पहा या प्रत्येक मानकामध्ये आपल्याला चार स्तर दिलेले आहेत. तर या चार स्तराचा अर्थ काय आहे, ते कशा प्रकारे आपल्याला भरायचे आहेत, तसेच सर्व मानके सर्व शाळांना लागू नसणार आहेत. तर नक्की ते कोणते मानके सर्व शाळांना लागू नाहीत याविषयीची माहिती आता पाहूया. आपण सर्वप्रथम या जो चार स्तर दिलेले आहेत त्या चार स्तरांचा अर्थ काय होतो ते समजून घेऊया. पहा, प्रत्येक मानकासाठी चार स्तर निर्धारित केले आहेत, ते याप्रमाणे आहेत. एक स्तर पाहता आहे प्रारंभिक. यामध्ये शाळेतील यंत्रणा अजूनही प्राथमिक अवस्थेत असते, व्यवस्थापन प्रक्रियेत सुधारणा आवश्यक असते. जर अशा प्रकारे एखाद्या मानकामध्ये आपली स्थिती असेल तर त्यासाठी आपण प्रारंभिक हा स्तर निश्चित करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक गुण मिळणार आहे. त्यानंतर पुढील स्तर असणार आहे दोन, पहा तो असणार आहे प्रगतिशील. तर यामध्ये काय आहे पाहूया आपण. क्रमांक स्तर क्रमांक दोनचा अर्थ तो आहे प्रगतिशील. पहा, शाळेतील योजना आणि व्यवस्थापन प्रक्रिया हळूहळू प्रभावी होत आहे आणि सुधारात्मक कृती सुरू झाल्या आहेत. अशा प्रकारे जर आपल्या शाळेचे एखादं मानक असेल तर त्यासाठी आपण स्तर दोन हा निश्चित करायचा आहे. त्यासाठी देखील आपल्याला मागच्या स्तराचा एक गुण आणि या स्तराचा एक गुण म्हणजे या ठिकाणी आपण दोन गुण घ्यायचे आहेत. त्यानंतर पुढील स्तर असणारा स्तर क्रमांक तीन प्रगत. पहा, शाळेतील सर्व यंत्रणा व्यवस्थित चालू आहेत, सर्व संबंधित व्यक्तींना त्यांच्या जबाबदाऱ्या स्पष्ट आहेत. असं जर असेल तर आपण स्तर क्रमांक तीनसाठी गुण घ्यायचे आहेत एक, म्हणजेच या ठिकाणी आपण तीन गुण घ्यायचे आहेत. त्यानंतर पुढील स्तर असणारा स्तर क्रमांक चार, तो काय ते पाहूया.
स्तर क्रमांक चार आहे प्रवीण. शाळा प्रशासन आणि नेतृत्व जबाबदारी पार पाडते, स्वयंमूल्यांकन करते आणि स्वतः सुधारणा करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा प्रकारे जर आपलं एखादं मानक असेल तर आपण प्रवीण या स्तरासाठी चार गुण घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला स्तर एक ते स्तर चारचा अर्थ काय होतो ते देखील समजला आहे. पहिला स्तर असणार प्रारंभिक, दुसरा आहे प्रगतशील, तिसरा आहे प्रगत आणि चौथा आहे प्रवीण. आणि या प्रत्येक स्तराचा अर्थ हा वेगवेगळा असणार आहे. तर आता आपण पुढे पाहूया की एकशे अठ्ठावीस मानकापैकी कोणते मानके कोणत्या शाळांसाठी लागू नाहीत याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण पाहूया. पहा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पहा शाळेचा प्रकार, लागू नसणारे मानक क्रमांक, लागू नसणारे एकूण मानके, लागू असणारे एकूण मानके आणि एकूण मानके दिले आहेत. तर एक आहे पहा प्राथमिक शाळा, जी की पहिली ते चौथी किंवा पहिली ते पाचवी आणि वसतिगृह नसल्यास अशा शाळांना मानक क्रमांक चार, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर हे मानके लागू नसणार आहेत. म्हणजे लागू नसणारे एकूण मानके आहेत पंधरा आणि लागू असणारे मानके असणार आहेत एकशे तेरा, असे दोन्ही मिळून एकूण एकशे अठ्ठावीस मानके आहेत. त्यानंतर दुसरे शाळा प्रकार आहे पहा प्राथमिक शाळा, जी की पहिली ते चौथी किंवा पहिली ते पाचवी आहे आणि वसतिगृह असल्यास त्यांच्यासाठी चार, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सव्वीस, त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर ही मानके लागू नसणार आहेत. म्हणजे लागू नसणारे एकूण मानके आहेत अकरा आणि लागू असणारे एकूण मानके असणार आहेत एकशे सतरा, दोन्ही मिळून एकशे अठ्ठावीस मानके असणार आहेत. तिसरा शाळेचा प्रकार आहे पहा प्राथमिक शाळा पहिली ते सातवी किंवा पहिली ते आठवी, वसतिगृह नसल्यास चार, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर ही मानके लागू नसणार आहेत. म्हणजे एकूण चौदा मानके लागू नसतील तर एकशे चौदा मानके लागू असणार आहेत. अशा प्रकारे एकूण या शाळाला एकशे अठ्ठावीस मानके असणार आहेत. त्यानंतर पुढील शाळेचा प्रकार असणार आहे प्राथमिक शाळा पहिली ते सातवी किंवा पहिली ते आठवी, वसतिगृह असल्यास त्यासाठी पाच चार, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर एकूण दहा मानके लागू नसणार आहेत. तर लागू असणारी मानकाची संख्या असणार आहे एकशे अठरा, म्हणजे दोन्ही एकशे अठ्ठावीस मानके असणार आहेत. त्यानंतर पुढील पाचवा प्रकार आहे माध्यमिक शाळा पाचवी ते दहावी किंवा आठवी ते दहावी किंवा पाचवी ते बारावी, वसतिगृह नसल्यास त्यांच्यासाठी एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट अशा प्रकारे एकूण अकरा मानके लागू नसणार आहेत. तर एकशे सतरा या शाळांना मानके लागू होणार आहेत, म्हणजे दोन्ही मिळून एकशे अठ्ठावीस मानके असणार आहेत. तर सहा माध्यमिक शाळा, त्यापैकी पहा पाचवी ते दहावी किंवा आठवी ते दहावी किंवा पाचवी ते बारावी आणि वसतिगृह असल्यास एकोणतीस क्रमांकाचं तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस आणि पस्तीस हे मानके लागू नसणार आहेत. सात मानके या शाळांना लागू नसतील तर लागू असणाऱ्या मानकाची संख्या असणार आहे एकशे एकवीस. आपणा सर्वांना माहीत आहे एकूण मानकाची संख्या आहे एकशे अठ्ठावीस. पुढील सातवा प्रकार असणार आहे उच्च माध्यमिक शाळा, फक्त अकरावी आणि बारावी, वसतिगृह नसल्यास त्यांच्यासाठी एकोणतीस क्रमांक तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट हे मानके लागू नसतील. म्हणजे एकूण अकरा मानके असे आहेत की जे या शाळांना म्हणजे अकरावी ते बारावी वसतिगृह नसलेल्या शाळांना लागू नसणार आहेत आणि मानकाची संख्या असणार आहे एकशे अठ्ठावीस, आपल्याला माहीत आहे. पुढे आठवा क्रमांक आहे पहा, आठ क्रमांकाचा शाळेचा प्रकार आहे उच्च माध्यमिक शाळा, फक्त अकरावी आणि बारावी. यामध्ये पहा एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस एकूण सात मानके लागू नसणार आहेत. मान लागू असणाऱ्या मानकाची संख्या असणार आहे एकशे एकवीस आणि एकशे अठ्ठावीस आपले मानके असणार. हे आहे वसतिगृह असल्यास. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाळांच्या प्रकारानुसार एकशे अठ्ठावीस मानकापैकी किती मानके लागू आहेत, किती मानके लागू नाहीत याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. तसेच प्रत्येक मानकामध्ये जे चार स्तर दिलेले त्या चार स्तरांचा नक्की अर्थ काय आहे याविषयीची देखील संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.